मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तर आता वाजलेत 8 म्हणजे आणि माझा जयूचा यांचा सगळ्यांचा उपवास आहे. इशूचा, आईचा, नानाचा नाही आहे, तर त्यांच्यासाठी पोहे होते, तर आता पोहे बनवते. आणि Rewa मॅडम पण झोपली आता. आणि आज पण तसंच पावसाचं वातावरण आहे. पूजा वगैरे करून झाली माझी आता, तर म्हटलं ब्लॉग स्टार्ट करते. तर दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे मॅडम झोपले. ती आहे तर सकाळी 5ला उठून जाते ना. दिवस म्हणजे उठल्या तेव्हा, उठली ना तेव्हापासून तिची खूप मस्ती चालते, एकदम थकून जाते ती. म्हणजे जयंतला खाऊ वगैरे घातलं, आंघोळ वगैरे केली आणि मग ती झोपली. आता शांत मस्त थोडा वेळ झोपेल, मग उठली का अजून तिची रुटीन स्टार्ट, म्हणजे मस्ती करायची वगैरे. ती उठली का तेव्हा तुम्हाला दाखवेलच. आता सध्या तरी ती ब्लॉगमध्ये येत नाही, म्हणजे जेव्हा मी ब्लॉग शूट करते तेव्हा ती बाहेर असते खेळण्यासाठी. तर आता आली तर तेव्हा शूट करेलच. तर चला, झाली. ती ग मंडईचा नाश्ता चालू आहे. इकडे हाय Eshu, Swara आणि Rewa. काय खाते तू? काय खाते? हां, बापरे बापरे, काय खाल्लं तू आत्ता? चिवडा खाल्ला. दे स्वरा तुला अजून चिवडा दे. ती बघ कशी कर. हां घे. कसा आहे भाऊ? थांब, गेलाच आहे तोंडात तिच्या. हां, स्वरा पण देते तुला, घे ना पटकन.
आता.
दीदी देते बघ तुला, घे ना, घे दीदी देते बघ तुला. आवडला? तिघं मंडई बसले आहे मस्त. तर हे आता सगळं आवरून झालेलं आहे. इशूदाचा नाश्ता वगैरे सगळं करून झालं होतं. आता वाजले 12:30. येस. तर आता मॅडमांना खायची आहे मॅगी, तर तिच्यासाठी मॅगी बनवते. तर मी तिच्यासाठी बनवते मॅगी, तिची मॅगी बनवते. मग आमच्यासाठी मी साबुदाणे बनवेल तसं. आणि
तुमच्यासाठी साबुदाणे बनवत आहे?
येस, मॅगी नंतर खाशील का तू? नको ना, आता साबुदाणे बनवू का?
हां.
मॅगी आत्ता बनवू. मॅगी खाशील का साबुदाणे खाशील?
साबुदाणे किती दिवसाचे खाल्ले नाही.
पक्का? मॅगी ठेवू?
हो.
नंतर 4 वाजता बनवून देईल, चालेल?
हो.
तर आता पटकन साबुदाणे बनवते.
मम्मी, हे बघ, मी आत करून दिले सगळे.
इकडे कसं चकल्या आणि वेफर्स आहेत ते फ्राय करून घेतले. इकडं आता बनवते मी साबुदाणे. आणि जयू Eshu गेल्या मंदिरात. त्यांना मंदिरात जायचं होतं पूजेसाठी, तर सकाळी वेळ भेटला नाही म्हणून ते आत्ता गेले. तेवढ्या तेवढ्यात मला फराळ वगैरे रेडी करून ठेवायचा आहे, कारण Eshu पण ते बघितलंच, ती साबुदाणेच खाणार आहे. तर वेफर्स वगैरे फ्राय करून झाले, आता साबुदाणे बनवते. आणि Eshuला साबुदाणे खूप आवडतात.
आता आले संध्याकाळचे 6 आणि स्वयंपाकाची वेळ झालेली आहे आणि आज उपवास पण आहे म्हणून लवकर स्वयंपाक करायला सुरुवात केली. तर आज बनवायची खिचडी, पोळ्या आणि पनीरची भाजी. तर इकडे मी पनीर फ्राय करून घेतलं पटकन, कारण Eshu मॅडम यांना खायचं होतं म्हणून. त्यानंतर आता खिचडी एका साईडला करते, एका साईडला पनीरचा मसाला रेडी करते. इकडे होते माझी खिचडी, कांदे, बटाटा, टमाटा सगळं टाकलेलं आहे. इकडे आहे पनीर मसाला रेडी होतो इकडे. आणि खूप गरम होतं आहे कारण वातावरण खूप पावसाचं आहे. आता 6 वाजले, तुम्हाला दाखवते मी हे किती अंदाज वाटते. तू आई Rewa तिघं बाहेर बसले आहे आणि पोळ्या वगैरे करून झाल्या. देवीचं पण देवी बाकी त्याचं काम करते ब्लाऊजचं. तर आता खिचडी आणि भाजी बाकी ती पण पटकन करते. मॅडम आलेले आहेत. हाय हाय मॅडम, कुठे गेली तू आईसोबत? तुला आईसोबत फिरायला जास्तच आवडतं. तर मी इकडं बनवलेली आहे पनीरची भाजी रेडी. पनीरची भाजी पण रेडी आहे. पूर्ण स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर असा होता माझा हा आजचा छोटासा ब्लॉग. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.